पुण्यामध्ये आयुष कोमकर हत्या प्रकरण ताजे असताना पुन्हा एकदा आंदेकर गँगचं नाव पुण्यामध्ये चर्चेमध्ये आलेलं आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी समीर काळे याचा भाऊ जो होता गणेश काळे याच्यावर अज्ञात इसमांनी गोळीबार केलेला आहे आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. कोंढवा या भागातील खडी मशीन या चौकाच्या पेट्रोल पंपावर गणेश काळे हा एका रिक्षामध्ये बसलेला होता आणि त्याच्यावर चार अज्ञात इसमांनी गोळीबार केलेला आहे. त्याच्यात तो गंभीर जखमी झालेला होता आणि काही सूत्रांच्या माध्यमातून असे समजले की त्याचा मृत्यू झालेला आहे. चार अज्ञात आरोपी दोन मोटरसायकलवर आले होते. त्याच्यातले एक मोटरसायकल त्यांनी गोळीबार करून सोडून दिली आणि एका मोटरसायकलवर ते फरार झालेले आहेत. काही सूत्रांच्या माध्यमातून अशी माहिती मिळाली आहे की त्या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर या प्रकरणात अधिक माहिती देण्यासाठी परिमंडळ 5 चे पोलीस उपायुक्त आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. चला पाहूया की पोलीस उपायुक्त यांनी पत्रकारांशी संवाद साधताना काय माहिती दिली.
अटक केलेला नाही, संशयिताकडे चौकशी चालू आहे.
किती संशयित घेतले त्याबद्दल?
लवकरच आपल्याला त्याबाबत सविस्तर माहिती पुरवली जाईल.
सीसीटीव्ही मध्ये किती आरोपी दिसतात? एकूण आरोपी किती आहेत?
या परिसरामधले सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही हस्तगत केलेले आहेत. आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे मारेकरी दोन मोटरसायकलवरती चार लोक आलेले होते आणि त्या अनुषंगानं आम्ही योग्य दिशेने तपास करत चालू आहे आणि लवकरच आरोपी अटक करून आपल्याला माहिती देऊ.
सर, गँगवर ही जी गँगवर झालेली आहे त्यामध्ये जो मयत आहे त्याच्यावरती एकूण किती गुन्हे दाखल आहेत?
त्यातील मयत गणेश काळे यांच्यावरती चालू वर्षामध्ये अवैधरित्या दारू विकण्याबाबतचा एक गुन्हा कोंढवा पोलीस स्टेशनला दाखल आहे.
आरोपी अल्पवयीन आहेत का जे संशयित आहे?
याबाबत लवकरच उलगडा होईल आणि आपल्याला सविस्तर माहिती दिली जाईल.
आंदेकर टोळीशी काही चुकावं लागतं का?
त्या अनुषंगाने आमची चौकशी चालू आहे. सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ.
ठीक आहे, thank you sir.